तर या मंडळी मस्त खेकडा खाण्यासाठी हॉटेल ऑन the river एजला. आहा, क्या बात आहे. आणि मस्त छान काळ्या पाटीचे खेकडे आहेत हे. हे बघा, क्या बात आहे. हे बघा, अहो, आहा हा हा, क्या बात आहे.
तंदूर खेकडा, तंदुरी खेकडा आहे आपल्यामध्ये.
ओ हा,
khekda fry, काळ्या मसाल्यातील khekda fry, तंदूर बेबी सुरमई.
ओ
हे फक्त असं आहे ना, फोल्ड करायचं.
हे घ्या ताई.
<laughs> ये दोस्ती हम नहीं छोडेंगे.
रिटेक.
तू चालला तर मी पण चढते हो. कसं पकडले त्याला.
काळ्या मसाल्यातील तर्री.
ओ हो हो हो, क्या बात आहे, वा.
हे बघा खेकडा,
आणि तुही चुलीवरचा.
चुलीवरचा खेकडा.
ओ ओ हो, काय शिजलंय मटण. आहा. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना मंडळी? आज मी आली आहे कुडजे गावातील on the river edge family garden रेस्टॉरंटमध्ये आणि इथे मिळतात मस्त छान काळ्या पाटीचे खेकडे. आणि म्हणूनच आज आपण खाणार आहोत खास चुलीवरील खेकडा मटण, सुक्कं मटण, अजून बरंच काही. तर चला आज जाऊया आणि पाहूया खेकड्याचं इथे काय काय मिळतं. चला चला लवकर चला हो, आत या. बघा हा पण बोलवतोय. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार ताई, ठीक आहे, तुम्ही कशा आहात?
मस्त, एकदम छान, ठणठणीत.
हा नमस्कार ताई, आम्ही हॉटेल ऑन the river दोन वर्षापासून चालू केलेलं आहे. आहे आमचे मोठे बंधू राकेश पायगुडे, हे आमचे मधवे बंधू अमोल पायगुडे, मी स्वतः सनी पायगुडे आणि हा किरण पायगुडे.
नमस्कार. नमस्कार, क्या बात,
मी तुम्हाला हॉटेल ऑन the river एजचे खेकडा स्पेशलचे सर्व आयटम्स आणि सी फूड्सबद्दल सर्व माहिती तुम्हाला डायरेक्टली किचनमध्येच दाखवतो, recipe.
thank you so much. आणि आज मी इथे आलेली आहे, मस्त छान पाऊस पडतोय आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे hotel on the river edge हे आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
The river edge एक कुडजामध्ये आहे, बॅकवॉटर साईड आहे तुम्ही,
गारवा आहे चारी बाजूने, बाजूला मस्त छान डॅम पण आहे, त्याच्यामुळे.
आणि वरूनच तुम्हाला बाल्कनीमधनं तुम्हाला फ्रंट व्ह्यू सिंहगडच दिसतो. तो पण आहे.
अच्छा, अरे वा, क्या बात आहे, मस्त. आणि तुम्ही चौघांनी मिळून हे सुरुवात केली हे बघून आणि हे ऐकून अजूनही छान वाटतंय.
स्टार्ट केलं,
तर चला आज जाऊया, चला या.
चल चलो ओके, चल ओके.
आणि माझ्या मागे आहे khadakwasla dam. हा बघा, हा इथून असं मस्त छान, सो तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसून मस्त छान छान खेकड्याचा, माशांचा आस्वाद घेऊ शकता. तिकडे काय खेकडे पकडतायत काही मासे पकडतायत नक्की, ते बघा तिकडे, तिकडे पण पकडतायत आणि तिथे पण.
आता आपण आहोत ऑन the river एजच्या किचनमध्ये. माझ्यासोबत आहेत अमर आणि हे मला सांगणार आहेत की काळा मसाला कसा बनवला जातो. जो खेकडा मसाला आपण वापरतो तर तो कसा बनवला जातो.
आता तुम्हाला तर माहिती असेल काळ्या मसाल्यामध्ये काय काय पदार्थ यूज होतात.
मला वाटतं सुका खोबरं, कांदा, लसूण आणि जे आपले बाकीचे खडे मसाले आहेत ते वापरत असतील.
हां, खडे मसाले वगैरे. हां, पण आपल्याकडे एक विशिष्ट वेगळा पदार्थ आहे, तो म्हणजे आपण वापरतो पालक.
ओ, म्हणजे तुम्ही पालक टाकता?
पालक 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 यूज होतो आपल्या काळ्या मसाल्यामध्ये. तो मोस्टली कुठे जास्त यूज होत नाही. आम्ही हा जो काळा मसाला बनवतो त्याच्यामध्ये ह्या गोष्टी यूज होतात: अद्रक, लसूण, हिरवी मिर्च आणि धनिया, खोबरे, व्हाईट तीळ, खडा मसाला, कोथिंबीर.
हम्म धणी, खडे
जे यूज करतो तो शक्यतो कुठे यूज होत नाही. पालक मोस्टली जास्त पालक यूज होतो आपल्या. फुटाणा डाळ,
काळ्या मसाल्यामध्ये तुम्ही पालक टाकता, म्हणजे हे मी पहिलं ऐकलं नव्हतं.
हो पालक टाकतो. म्हणजे नाही, आपण पहिल्यापासून हा पालक जास्त यूज करतो.
अच्छा,
कुणाला जास्त माहिती नाही की बाबा आपण पालक काळ्या मसाल्यात कोण यूज करत असेल, पण आपण इथे आपण इथे पालक यूज करतो.
नाही मलाही नव्हतं माहिती. <laughs> अच्छा, अरे वा.
हां, आता ही आपली काळ्या मसाल्याची रेसिपी होती. ते आपण जे पदार्थ टाकले ते सगळे आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्याला आपण मिक्सरमध्ये पेस्ट करत आहोत. आपली पेस्ट वगैरे झालेली आहे आता. आता आपण ते त्याला तडका मारणार आहोत. तेल मसाले वगैरे टाकून तो तडका मारून आपण तो मसाला रेडी करणार आहोत. आता हा आपला काळा मसाला रेडी झालेला आहे, तडका मारून पूर्णपणे रेडी झालेला आहे.
इथे आहे हा खेकडा अळणी रस्सा. हे बघा, हा बघा, क्या बात आहे, खेकडा अळणी रस्सा. इथे आहे मटण रस्सा, मटण अळणी, हे बघा. आणि इथे आहे अळणी चिकन. हा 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 हा, क्या बात आहे, क्या बात आहे, काय ती तर्री आहे. ओ हो हो. चला, इथे चुलीवरती काय बनवलं जातं ते बघूया आपण. पाऊस पडतो त्यामुळे जरा पाणी पाणी झालंय किचन मध्ये.
हो, नमस्कार मॅडम.
काय किरण भाऊ, नमस्कार, काय चाललंय किचन मध्ये?
मॅडम, आपला नदीतला काळ्या खेकड्याचा रस्सा चाललेला आहे स्पेशल, काळ्या मसाल्यातील
ओ, काळ्या मसाल्यातली काळा रस्सा, तोही खेकड्यांचा, क्या बात.
काळा रस्सा खेकड्यांचा. हो हो
आणि तोही चुलीवरती बनवला जातोय. मला असं वाटतं की आपले व्हिडिओ जे पाहणारे व्ह्युअर्स आहेत ते सगळे धावतच येतील आता रस्त्यावरती छान ताव मारण्यासाठी.
हो हो
आणि हा रस्सा तुम्ही नेहमी स्वतः बनवता?
हो, आपणच बनवतो मॅम.
कारण की मी आल्यापासून बघते किचनमध्ये तुम्ही चुलीजवळच आहात.
हो, चुलीवरचा रस्सा आपणच बनवतो स्वतः. आपला मसाला स्वतः घरगुती आहे, काळ्या मसाल्यातील तर्री.
क्या बात आहे, ओ हो हो हो, क्या बात आहे, वाह.
हे बघा खेकडा,
आणि तुम्ही चुलीवरचा,
चुलीवरचा खेकडा.
टणटण वाजला खेकडा शिजतो, नांग्यांनी दुखती या दाड दादा रसा रसा वाडा, नांग्यांनी दुखती या दाड दादा रसा रसा वाडा.
टन वाजल्या खेकडा शिजला, त्यांनी दुखती वार न दुखती
दादा तर चुलीच्या जवळ येऊन रडायला लागलेले आहेत. तर मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि इथे मस्त चुलीवरचा रस्सा शिजतोय, तो पण मस्त खेकडा रस्सा आहे बरं का. तर वाट कसली बघता, या लवकर. दादा हॉटेलचं नाव सांगा.
Hotel on the river edge, Kudje, behind lake side, behind backwater, कुडजेमध्ये या.
पुण्याला आहे बरं का.
डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता आणि आहेच.
येस, नक्की या मंडळी, मस्त गरम गरम रस्स्यावर ताव मारण्यासाठी.
नक्की या सर्वांनी. हॉटेल ऑन the river एजचा खेकडा तंदूर. आपण ह्या तंदुरी मसाल्यामध्ये मोठे साईजचे खेकडे आपण तंदूर भट्टीमध्ये आपण भाजून घेतो.
क्या बात.
त्यासाठी वेगळा स्पेशल तंदुरी मसाला वापरतो.
त्याचा सुगंध खूप छान येतोय तंदुरीच्या मसाल्याचाच.
हो, टेस्ट अजून चांगली लागेल.
हा,
आपल्याकडे फिशचे बी प्र प्रकार आहेत. हे आहे फ्रॉन्स, तर त्याला आपण मॅग्नेट करून ठेवलेला आहे फ्रॉन्स. यामध्ये आहे पॉपलेट, यामध्ये आहे रहू, यामध्ये आहे चिलापी, त्याच्यानंतर हा बांगडा आणि त्याच्यानंतर ही सुरमई. असं आपण मॅग्नेट करून करून ठेवून देतो.
म्हणजे तुमच्याकडे समुद्राचे आणि नदीचे दोन्ही मासे आहेत.
नदीचे दोन्ही प्रकारचे मासे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
क्या बात.
हे घ्या ताई.
<laughs> ये दोस्ती हम नहीं छोडेंगे.
रेटेक
तू चालला तर मी पण चढते. हो, कसं पकडलं त्याला. ओ my God. हा
पकडा पकडा, तिकडं नाही येत मागं मॅडम.
जरा जरा, काही नाही काही नाही. हम्म, पकडा.
थांबा थांबा, मी नाही पकडले, नाही पकडले.
हा सोडा सोडा, पकडा पकडा,
थांबा, नाही मी पकडलं नाही. थांबा थांबा.
थांबत ह्यानेच
जोरात पकडा फक्त. पकडलं का?
हा पकडलं.
घाबरता मॅडम, घाबरू नका, पॅक पकडा, सोडा. झाला.
हा हे पकडलं पकडलं.
हा बिंदास घ्या आता. बाईट बाई, एक मिनिट एक मिनिट, सोड बाईट करू दे.
हे बघा. तर या मंडळी मस्त खेकडा खाण्यासाठी हॉटेल ऑन the river एजला जे आहे पुण्याच्या कुडजे गावामध्ये, आणि मस्त छान काळ्या पाटीचे खेकडे आहेत हे. हे बघा, आपल्याकडे टोटल सिटिंग कितीची आहे?
टोटल सिटिंग मॅडम आपली फिफ्टी, पन्नास टेबलचे.
पन्नासची. ओके, अरे वा, भरपूर आहे. आणि बघा क्लिनिंग चालू आहे.
अजून वाढणारच आहे. हा जो बेंदा असतो ना असा, ह्याची खूप युनिक टेक्निक आहे.
हा
हे फक्त असं आहे ना, फोल्ड करायचं. हे बघा, हे जे पिवळे आहे ना मॅडम, हे मेंदू आहे, खेकड्याचा मेंदू.
हा ओके,
आणि ख- खेकड्यामध्ये खूप टेस्ट येते, रश्श्याला टेस्ट येते.
रस्स्याला खूप टेस्ट.
म्हणजे आपल्या बारक्या मुलांना वगैरे आपण पित्त वगैरे झालं त्याचा सूप देते आणि पित्त वगैरे नाहीच होतं.
हा नाही
जे आयुर्वेदिक आहे खेकड्याचा.
आपण हे टाकलेलं आहे खेकड्याचा मेंदू. आता आपण टाकलेला आहे कांदा. आता आपण टाकत आहे त्याच्यामध्ये खेकडा. खेकडा फ्रायसाठी जो खेकडा जातोय तो खेकडा टाकत आहे आपण. आता तो आपण खेकडा बॉईल करून घेणार आहे. हे बॉईल करण्यासाठी आपण त्याचा टाकत आहे खेकडा आळणी सूप. आपण पाण्यामध्ये बॉईल नाही करत, आळणी सूपमध्ये बॉईल करतो खेकडा.
हा काळा मसाला आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. हा एक कांदा मसाला, हा एक ग्रेव्ही. काळा मसाल्यातला khekda fry आपला रेडी झालेला आहे. आपण तो प्लेटमध्ये आहे. मटन मटका अंडी कशी बनवली जाते, त्याच्यामध्ये काय काय पदार्थ यूज केले जातात ते आता तुम्हाला सांगत आहे.
आणि ही तयार होते आता mutton handi.
मटन मटका अंडी, मटका अंडी.
हो, मटन मटका हंडी.
आता ही आपली मटन मटका अंडी आपले हे रेडी झालेली आहे. आता आपण हे तंदूर भट्टीमध्ये त्याला शिजवण्यासाठी ठेवणार आहोत.
तर इथे काही कस्टमर आहेत जे जेवणाचा आस्वाद घेत आहे, आपण त्यांना विचारूया की चव कशी आहे. कशी आहे चव इकडची?
चांगली.
चांगली आहे.
हो.
काय आवडतं सगळ्यात जास्त?
चिकन. चिकन आणि खेकडा घेतला.
चिकन आवडतं. हा, काळ्या मसाल्यातला का?
हा, काळ्या मसाल्यातला. आपण जे इमॅजिन करून येतो ना की आखाडा स्पेशल आपल्याला थाळी खायची आहे, त्याची टेस्ट तिथे तुम्हाला येऊन भेटेल.
आखाड स्पेशल थाळी खायला आलेला आहे भाऊ. <laughs> अरे वा. तिथे फॅमिली बसले, त्यांना देखील आपण विचारूया. तुम्हाला काय आवडलं स्पेशली?
खेकडा, खेकडा जास्त.
खेकडा. तुम्हाला?
आणि क्वालिटी बेस्ट.
खेकडा आणि मासे.
खेकडा आणि दोन्ही, खेकडा आणि मासे.
मासे.
क्या बात आहे. तुम्हाला चिकन खाल्लंय? चिकन आवडला. म्हणजे असं म्हणा की इकडे सगळ्याच सगळ्यांना आवडतंय.
चव एकदम सुंदर आहे.
काय आवडलं तुम्हाला?
आणि खेकडा, मासे.
सगळंच.
सगळंच.
सगळंच. तुम्हाला काय आवडला?
खेकडा.
खेकडा, ताजा खेकडा.
ताजा खेकडा.
बाबू तुला?
मासा.
हा. तुम्हाला काय आवडलं?
खेकडाही छान आहे, मासेही छान आहे, खूप छान क्वालिटी आहे. आवडलं जेवण, छान आहे.
क्या बात आहे. Thank you, thank you so much. मी तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस सांगते. हा आहे माझ्या बाजूला khadakwasla dam आणि हा आहे N D A road. तर एन डी ए रोडच्या इकडे हा छोटा ब्रिज आहे. ब्रिजच्या बाजूने आपण लेफ्ट साईड घेतला की hotel on the river edge. हे बघा, हा छोटा बोर्ड आहे इथे, त्याच्यावरती असं मस्त खा खेकड्याचा असा फोटो दिलेला आहे ना. हा या रस्त्याने असं जायचं, हा कच्चा रस्ता आहे. कच्च्या रस्त्याच्या बाजूने hotel on the river edge. हे बघा, वरती पण माळा बांधलाय ना, ते हॉटेल आहे. आणि आमची ऑर्डर आलेली आहे. आता ऑर्डरमध्ये काय काय आहे ते मी विचारतेच. सांगा अमोलजी, काय काय आहे आज ऑर्डरमध्ये?
आता हे व्हेज प्लॅटर आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपल्याला मशरूम टिक्का येईल, पनीर बंजारा येईल, पनीर हरियाली येईल, हे तंदूर मंचुरियन, हे रेशमीमध्ये येतं, स्वीटमध्ये येतं रेशम कबाब आणि बेबी कॉर्न कबाब.
हम्म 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 ओ हा, क्या बात आहे. म्हणजे आपल्याकडे शाकाहारीवाल्यांची पण खूप छान सोय आहे.
हां, हे हो हो. आणि त्याच्यानंतर हे फ्रॉन्स रवा फ्राय जो आपल्या तंदूर खेकडा, तंदुरी खेकडा आहे आपल्यामध्ये.
अच्छा. ओ हा.
त्याच्यानंतर जे आपल्याकडे सगळ्यात फेमस अशी डिश आहे khekda fry, काळ्या मसाल्यातील khekda fry.
ओ
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दिलेली आहे तंदूर बेबी सुरमई.
म्हणजे आपल्याकडे मासे तर आहेतच.
मासे म हो, माशांचे सगळे प्रकार आपल्याकडे आहेत.
अच्छा. आल्यालाच विचारलं की आज मी काय मागवायला पाहिजे, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला आपल्याकडची तंदूर सुरमई तुम्हाला खूप आवडेल, सो तुम्ही नक्कीच ती ऑर्डर करा. आणि यस, काळ्या मसाल्यातील khekda fry. मासे आलेले आहेत तेही दाखवते. तर माशांमध्ये कोणते कोणते आहेत?
माशांमध्ये आता हे आलेले आहे पॉपलेट तवा फ्राय आलेला आहे, हा बांगडा तवा फ्राय, त्याच्यानंतर फ्रॉन्स तवा फ्राय आहे आणि ती आहे सुरमई तवा फ्रायमध्ये.
हम्म क्या बात आहे.
म्हणजे आपल्यामध्ये तवा फ्रायमध्ये पण आहे आणि रवा फ्रायमध्ये पण फ्रायमध्ये पण आहेत आपल्यामध्ये.
रवा फ्राय पण आहे. ओके. आणि रवा फ्राय पण तुमचे खूप छान आहेत, असे एकदम क्रिस्पी दिसत आहेत.
हो, असं थोडं क्रिस्पी टाईपमध्ये आपण ते देतो आपण.
ही प्रॉन्स फ्राय केलेली आहे आणि हे बघा, माझ्या हाताला अजिबात ऑइल नाही लागत आहे. हे बघा, टेस्ट करूया का थोडंसं? हम्म मस्त तंदूर खेकडा माझ्या समोर ठेवलेला आहे. तर आता सुरुवात करूया. छान, हे बघा, मस्त छान खेकडा घेतलेला आहे आणि याला आपल्याला अशा पद्धतीने तोडायचा आहे. आहा, क्या बात आहे. काय मस्त भरलेला आहे यार हा खेकडा. ओ हो, बघा किती मस्त भरलेला आहे. ओ हो हो, क्या बात आहे. हम्म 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 असा, क्या बात आहे. हे बघा, अहो, आहा हा हा, क्या बात आहे. हे बघा किती इझिली आणि किती मस्त छान असं निघतोय हा. क्या बात. हम्म असं हो, thank you. तुझं नाव काय आहे ग?
रुजुला.
रुजुला. शाळेत जाते? कितवीला आहेस? थर्डला आहे. आणि ही ओवीची फॅन आहे. माझी लेक आहे नोवी, तिची. थोडंसं टेस्ट करतेस का खेकडा? असा तुला काढून देते हा, आणि मला तू सांग हा कशी आहे चव. अरे वा, रुजुलासाठी तर किती परफेक्ट निघाला आहे हा खेकडा. अरे वा, एक नंबर. असं पकड हा आणि खा.
हा,
आवडला? चांगला आहे.
चांगलं आहे. थोडंसं अजून टेस्ट कर. हम्म. रुजुताला पण आवडलेला आहे खेकडा. सो तुम्हाला देखील यायचंय म्हणजे तुम्हाला देखील नक्कीच हा खेकडा आवडणार, हो ना रुजुता? सांग सगळ्यांनी, तुम्ही पण सगळ्यांनी टेस्ट करायला या.
हो. तुम्ही पण सगळ्यांनी टेस्ट करा.
तुम्ही पण सगळ्यांनी येऊन इकडचा खेकडा खा.
तुम्ही पण इकडचा खेकडा खा. बाय.
बाय बेटा. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की पुण्याला आलीस तर ऑन the river एजला ये. आहा, क्या बात आहे. ही तर टेस्ट अजूनच एकदम अजून अप्रतिम लागणार आहे. क्या बात आहे. ऑन the river एजचा खेकडा, आहा, नुसता तर छान लागतोयच, पण स्पेशली हा जो काळा मसाला आहे ना ह्याच्यासोबत तर अप्रतिम लागतोय. अतिशय चविष्ट. माझ्या आताच्या ज्या भावना आहेत ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका चविष्ट आहे हा खेकडा. हां हां ते टाकते आणि हाय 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 हाय, ओय होय होय होय, काय आहे टेस्ट यार, एक नंबर आहे. मी खरंच ना माझ्या संपूर्ण फॅमिलीला मिस करते या चवीसाठी आज. आणि पुढच्या वेळेस मी आली ना पुण्याला की त्यांना स्पेशली हे खेकडा खाण्यासाठी घेऊन येणार आहे. माझ्या लेकीला आता स्पेशली घेऊन येणार आहे. तिला ते एवढं आवडेल ना, खूपच जास्त आवडेल. आणि mutton handi आलेली आहे, तेही आपण चव करणारच आहोत. हा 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 हा, मस्त वाफ निघालेली आहे गरम गरम मटका हंडीची. आणि माझे डोळे इकडून तिथे झालेले आहेत आता. क्या बात आहे, मस्त तर्री आलेली आहे हंडीवर आणि नळी मिळालेली आहे. ओ, आता माझा फेवरेट मटण आलेला आहे. आहा हा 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 हा, मस्त तर्री आहे हे बघा. ओ ओ हो, काय शिजलंय मटण. आहा, नळी पण आहे. हम्म, झाली का रिकामी? दिसते का रिकामी? दिसते रिकामी? हम्म, आत्ता बरं वाटलं. गरम गरम रस्सा घेतलेला आहे आणि तुम्हाला असं छान चुरून खायची इच्छा झाली आहे आता या गारव्यामध्ये. पण ना ती भाकरी ना त्या रश्श्यामध्ये अशी छान नरम होते, अशी मस्त छान मुरली जाते, तेव्हा अजून छान चव लागते. हम्म हम्म तुमच्यापैकी जर ऑन the river एजला कोणी आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं का, अजिबात विसरायचं नाहीये. हम्म, असा रस्सा प्यायचा.
ही जी टेस्ट आहे ती कमाल आहे. मटण म्हणा, मासे म्हणा आणि आपलं खेकडा म्हणा, सगळ्यांची चव अप्रतिम आहे. शाकाहारी म्हणा, सगळंच कमाल.
व्हेजमध्ये आता आपण दिलेलं आहे क- पनीर खजाना. जे जास्त करून व्हेज खातात त्यांच्यासाठी हे पनीर खजाना आपली फेमस डिश आहे.
हा हा क्या बात. हा,
तर तुम्ही एकदा खाऊन ट्राय करा की कशी वाटते.
आणि मला तिकडे दादाने सांगितलं की आपला व्हेजचा सेक्शन आहे तो वेगळा आहे आणि नॉनव्हेजचा सेक्शन आहे तो वेगळा आहे.
वेगळा आहे. हो, सेक्शन वेगळेला वेगळा आहे आपल्याला.
भरपूर असं पनीर आहे. हे बघा, हे पण पनीर आहे, मध्येही पनीर आहे, पनीर पनीर अँड पनीर आहे. ग्रेव्ही सोबत थोडं. हम्म हम्म
तर मग मॅडम, आपल्याकडे स्पेशल काळ्या मसाल्यातील मटन थाळी आणि आपली रेग्युलर स्पेशल khekda thali.
ओके. Mutton thali आहे साडेतीनशे रुपये.
हो,
ओके. आणि khekda thali?
तीनशे ऐंशी रुपये.
अच्छा, आणि khekda thali आहे तीनशे ऐंशी रुपये.
हो.
तर मंडळी तुम्ही सगळ्यांनी नक्की यायचं आहे हॉटेल ऑन the river एजला, जे KUDJE गावामध्ये आहे पुण्यामधील. आणि सगळ्यांना माझ्या माझी खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना इकडची चव नक्कीच आवडेल. आणि विथ फुल फॅमिली या, धमाल करा, मजा करा, मस्त माशांचा आणि खेकड्यांचा सगळ्याचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye. चला मंडळी, बसा जेवायला.